आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे सर्वसेवा आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी खऱ्या अर्थाने आमच्या रायगडला न्याय दिला मागच्या अडीच वर्षात आम्ही आत्ता वेळेला आता, आता या प्रत्यक्षित होतो पण यावेळेला नव्यानं जोमाना आम्हाला सत्ता आल्यानंतर पहिल्यांदा आमचा रायगडचा विचार केला आणि भरश गोगोला साहेबांना कॅबिनेट मंत्री या ठिकाणी दिलं ते आमचं खऱ्या अर्थानं अख्ख्या रायगडवासियांचं नव्हे तर महाराष्ट्राच्या जनतेनं अख्ख्या हितचिंतक शिवसेनेकांचे त्यांना आनंद झाला की तुम्हाला माहिती आहे भरत आमदार होते त्यावेळेला ते त्यांच्या मागे एवढी रिगासायची कुठल्याही मंत्राच्या दारात तेवढी रिंगासायची खऱ्या अर्थान आता मंत्री झाले तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष बघितलं पनवेलपासून जंगी स्वागत केलं आहे हे शिवसेनेच्या सर्व हितचित ठिकाणी आणि भरत शेटच्या ठिकाणी आणि शिंदेसाहेबांच्या हितचित ठिकाणी केलं आहे याचं कारण भरत शेट्टी हा गौरव दिवाचा नेता आहे भरत शेट्टी आयुष्यभर लोकांसाठी झटले कामं केलीत म्हणून त्याला फल आज या ठिकाणी मिळालं म्हणून पनवेल वाशियाला खऱ्या अर्थ आम्हाला आनंद झाला आम्हाला स्वागत करायची ते मंत्री झाले म्हणून आम्हाला स्वागत करायची संधी मिळाली काय सांगाल विकासाच्या दृष्टीने भरत शेतकऱ्यांना पंधरच्या पंधरकरांसाठी काय योजना आहे किंवा काय पाणीचा प्रश्न आहे रुग्णालयाचा प्रश्न आहे तो जोडायला जाईच शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो भरत शेतकऱ्यां आजपर्यंत आम्ही कामं घेऊन गेलो आणि कधी कामं रिकामे हातात आलो नाही म्हणजे साहेब असतील शहर सर्व शहरप्रमुख असतील सर्व कार्य कार्यकर्ते कामं घेऊन होतात ज्या त्यावेळेला त्या ठिकाणी काम मार्गी लागतात त्याचं कारण की भरत शेपचा असणारा प्रेम आणि भरत शेपचा असणारा तगडा पगडा प्रशासनावर म्हणून ही कामं आमची होतात आणि आता तर मुख्यमंत्री आहेत मचिला आमदार होते सॉरी आता तर था आमचे मंत्री आहेत कॅबिनेट मंत्री आहेत आत्ता रोजगार आम्ही येत नाही ते आता मंत्री झाले पदोत्पादन मंत्री झाले आणि खऱ्या अर्थानं आता कामाला जोर येईल आणि मला ना वाटत कुठली कामं करतील पाण्याचा प्रश्न असू दे रस्ते विकास असू दे लाईट असू दे सर्व ठिकाणी प्रामाणिकपणे आम्ही पूर्ण जाऊन भरसे लोकांची जनतेची कामं करते त्याची काम महत्वाचा प्रश्न आहे टॅक्सचा टॅक्स प्रश्न संदर्भात तुम्ही तुमची सत्ता आहे कशी भूमिका मांडणार आहे बरेच शेतकऱ्यांना कसा काम करून घेणार टॅक्सच्या संदर्भात सन्मानिय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री यांनी निवडणुकीच्या काळामध्ये यापूर्वीच या ही सगळी शास्ती जी आहे ती माफ करण्याचा निर्णय तसा तर जाहीर केलेला होता निवडणुकीची आचारसंहिता इमिजिएट लागल्यामुळे ज्या तांत्रिक बाबींची पूर्तता करणं बाकी होतं मला विश्वास आहे की एकनाथ साहेब आपला शब्द नक्की पूर्ण करतील नगर विकास खात्या देखील त्यांच्याकडेच आहे आणि आता तर रायगड जिल्ह्याचा आमचा ढाण्या वाघ आमचे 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 जे गोगावले साहेब आहेत ते आता कॅबिनेट मंत्री झालेले आहेत रायगडचे मंत्र्याची माळ देखील त्यांच्याच गाळ्यात पडणार आहे हा आमच्या शिवसैनिकांना विश्वास आहे आणि त्यांच्यामुळे जो प्रश्न मुख्यमंत्र्यांनी माजी मुख्यमंत्र्यांनी आमच्या थोडाफार सोडवला होता त्याच्यावर आता शिक्कामोर्तब करण्याचं काम भरत शेठ आमच्या सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून नक्की करतील आणि या प्रश्नामधून पनवेलकरांना निश्चितपणे दिलासा मिळेल